तर ह्या दोन मागण्या आमच्या प्रामुख्याने आहे. 45 दिवस एक्झाम पुढे जावी मुख्य परीक्षेची आणि कंबाईनच्या जागा वाढ झाल्याच पाहिजे, त्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
तुम्हाला त्यांच्याकडनं फंडिंग होतंय अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावरती केला जातोय, खरं नेमकं काय आहे?
सर, हे पूर्णतः खोटं आहे. पोरांनी इथे प्रत्येकाने स्वतः स्वतः 100-100 200-200 रुपये देऊन आम्ही पैसे दिलेत आणि आम्ही दिवस रात्र खटपटतोय. क्लासवाले आम्हाला आयुष्यभर सांभाळणार नाहीयेत त्यांच्या ऐकून आम्ही यायला, आणि आम्ही इथे 4-4 5-5 वर्ष दिलेत, कोणाचं ऐकून आम्ही इथे यायला आम्ही काही एवढे आता साधे राहिले नाही.
काही काही मुलं असे आहेत की त्यांना कट ऑफ रेषेच्या वरती मार्क्स आहेत, पण त्याच्या यादीमध्ये नाव. तुम्ही मला सांगा, जर 2.5-3 लाखामधून जे मुलं 7,000मध्ये येतात, आयोगाच्या यादीनुसार ते मेन्सला क्वालिफाय आहेत. तुम्ही मेन्सला फॉर्म भरायला जाता त्यावेळेस दिसतं की तुम्ही मेन्सला क्वालिफाईड नाही आहात. हा प्रेशर किती असेल? या प्रेशरमध्ये अभ्यास होणार आहे का मुलांचा?
तुम्ही अभ्यास करा सोडून तुम्ही परत आंदोलनाला बसताय, यामुळे तुमच्यावरती परिणाम होणार नाही का?
सर, 100% होतोय, पण आम्ही इथे काय आज बसलो नाही, आम्ही एक महिना झाला याच्या मागे खटपट करतोय. जर त्यांना जर सहजासहजी सांगून समजतच नसेल तर आम्हाला इकडे तिकडे हातपाय हलवावे लागतात. आणि परीक्षा होऊन तरी काय करणार जर आम्हाला 29-30 ला जॉईनिंग मिळणार असेल.
EWS, SEBC, SEBC to open ह्या सगळ्या केसेस आत्ता चालू आहेत. त्यामुळे मागच्या वेळेच्या पूर्व जे निकाल होते 2019 जे 24 जॉईनिंग भेटली त्या बेसिसवरती आम्ही बोलतोय. सर, आम्हाला पण लेट होणारच आहे.
आयोगाने जो वेळ दिलेला आहे याच्यामध्ये खूप निकाल लागल्यानंतर 28 दिवस फक्त भेटतात. पाठीमागच्या ॲडला 134 दिवस निकाल लागल्यानंतर भेटले होते, 22च्या ॲडला 78 दिवस भेटले होते. UPSC ज्यावेळेस निकाल लावते त्यावेळेस मुख्यच्या तयारीला 80 दिवस भेटतात आणि तुम्ही 20-25 दिवस देता आणि त्या technical issues आहेत त्याच्यामध्ये पोरांचे 8-8 10-10 दिवस जात आहेत. आयोगाला कॉल्स करतायत, 4-4 5-5 तास डेलीतून कॉल होत आहेत. तर मग हे सर्व चुकीचं आहे.
800 मार्काचा पेपर, आम्ही 14 पानाचा आमचा सिलेबस आम्ही वाचायचा कधी आणि ह्याच्यात तयारी कधी करायची?
राज्यसेवेची मुख्य परीक्षा 45 दिवसांनी पुढे ढकलावी आणि कंबाईनच्या ज्या जागा आहेत त्या जागेमध्ये वाढ व्हावी या मागणीसाठी पुण्यातले जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आता आंदोलनाला बसलेले आहेत. खरं तर 2 दिवसांपूर्वीच या विद्यार्थ्यांनी पुण्यातल्या शास्त्रीनगर परिसरामध्ये आंदोलन केलं होतं, मात्र त्यावेळेस पोलिसांनी त्याला विरोध केला होता, या आंदोलनाला परवानगी नाकारली होती. मात्र आता हे विद्यार्थी परवानगीनिशीर या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येने आंदोलनाला उपस्थित राहिलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की ज्या राज्यसेवेची मुख्य परीक्षा आहे 45 दिवसांनी ती पुढे ढकलावी आणि ज्या कंबाईनच्या जागा आहेत ज्यामध्ये PSI, STI, IOSI, SR या जागा आहेत त्या वाढवाव्यात, अशा पद्धतीने ही मागणी जी आहे ती या विद्यार्थ्यांची आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत या ठिकाणी काही विद्यार्थिनी आहेत, त्या तुम्ही काय सांगाल, नेमक्या कोणत्या मागण्यांसाठी तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय?
आमची प्रामुख्याने दोन मागण्या आहेत सर. पहिली मागणी ही आहे की राज्यसेवा परीक्षा 45 दिवस पुढे ढकलावी. का? कारण की आरक्षणाचा जो तिढा आहे तो सुटावा. जर आरक्षण नाही सुटलं तर आम्हाला असंही एक्झाम देऊ आम्ही एक्झामच्या बाहेर आहे, म्हणजे निकालाच्या बाहेर आम्हाला फायनल पोस्ट नाही भेटणार. दुसरी ही मागणी आहे की 2023-24 मध्ये कंबाईनची एकही जाहिरात झालेली नाहीये आणि आता जी जाहिरात झाली आहे आमच्याकडे PSIच्या 441 जागा आल्या होत्या पहिल्यानुसार, पण आयोगाने त्या पुन्हा पाठवला.
216 केला. म्हणजे तुम्ही 2 वर्ष ऍड काढत नाही आहात, त्यामध्ये पण 3 ते 4 लाख विद्यार्थी फॉर्म भरतात, त्यासाठी तुम्ही फक्त तुटपुंज जागा देतात, म्हणजे 200 किंवा 250 जागा. तर मग हा न्याय नाहीच आहे मॅडम. तर ह्या दोन मागण्या आमच्या प्रामुख्याने आहे. 45 दिवस एक्झाम पुढे जावी मुख्य परीक्षेची आणि कंबाईनच्या जागा वाढ झाल्याच पाहिजे, त्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
तुमच्या या आंदोलनाला कुठेतरी आक्षेप घेतला जातोय. खरं तर हे क्लास चालकांकडून घेतलं जाणारं आंदोलन आहे, तुम्हाला त्यांच्याकडनं फंडिंग होते अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावरती केला जातोय. खरं नेमकं काय आहे?
सर, हे पूर्णतः खोटं आहे. हे काही याला काहीही आधार नाहीये, कारण क्लासवाल्यांचा सगळ्यात जास्त फायदा हा पुढच्या वर्षीच्या पॅटर्नमध्ये आहे, ना की आमच्यामध्ये. आणि हा सगळा आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, क्लासवाल्यांच्या आयुष्याचा प्रश्न नाही. पोरांनी इथे प्रत्येकाने स्वतः स्वतः 100-100 200-200 रुपये देऊन आम्ही पैसे दिलेत आणि आम्ही दिवस रात्र खटपटतोय. क्लासवाले आम्हाला आयुष्यभर सांभाळणार नाहीयेत त्यांच्या ऐकून आम्ही यायला. आणि आम्ही इथे 4-4 5-5 वर्ष दिलेत, कोणाचं ऐकून आम्ही इथे यायला आम्ही काही एवढे आता साधे राहिले नाही.
यामागे कुठला तरी एक राजकीय नेता देखील असू शकतो असं देखील बोललं जातं.
मला नाही वाटत असं काय असू शकतं, कारण इथं आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, जिथं आम्ही दुसऱ्याचं काय ऐकणार आहे.
तर तुम्ही तुमचं एक शिष्टमंडळ जे आहे ते मुख्यमंत्र्यांना देखील भेटलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटलं, शरद पवारांना भेटलं, त्यांच्याकडनं तुम्हाला जर सकारात्मक प्रतिसाद येत असेल तर तुम्हाला आंदोलनाची वेळ का पडते?
सर, सकारात्मक निर्णय हा ऑफिशियल लेटरवरती असतो. आम्ही व्हर्बल कम्युनिकेशन करतो, याला काही किंमत नसते. जोपर्यंत आयोगाचं ऑफिशियल नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत विद्यार्थी शांततेच्या मार्गाने बसला. सर्वात प्रथम मुद्दा हा की खूप गैरसमज पसरवला जातो की हा फक्त 318 मुलांचा इश्यू आहे, तर हा 318 मुलांचा नाही, याच्यामध्ये EWS SEBC मुलं, त्यासोबत आयोगाच्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, एक तर निकाल उशिरा लावलाय 12 मार्च 29 मार्चला, पूर्वपरीक्षा झाली 1 डिसेंबरला, यामध्ये खूप वेळ गेलाय. तर असं महत्त्वाचं आहे की या टेक्निकलमुळे खूप प्रॉब्लेम्स झालेले आहेत आणि याच्यात सर्वजण होरपळला गेलाय. फॉर्म भरण्यामध्ये खूप इश्यूज आहेत. काही काही मुलं असे आहेत की त्यांना कट ऑफ रेषेच्या वरती मार्क्स आहेत, पण त्याच्या यादीमध्ये नाव. तुम्ही मला सांगा, जर 2.5-3 लाखामधून जे मुलं 7,000मध्ये येतात, आयोगाच्या यादीनुसार ते मेन्सला क्वालिफाय आहेत, तुम्ही मेन्सला फॉर्म भरायला जाता त्यावेळेस दिसतं की तुम्ही मेन्सला क्वालिफाईड नाही आहात. हा प्रेशर किती असेल, या प्रेशरमध्ये अभ्यास होणार आहे का मुलांचा? हे गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. याच्यामध्ये वेळ जातोय आणि ह्या सर्व टेक्निकल गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत आणि पेपर 45 दिवस नोटिफिकेशन नंतर पुढे जावा, हे टेक्निकल इश्यूज सॉल्व्ह व्हावा, सर्वांना समान न्याय भेटावा, सर्वांना समान संधी भेटावा, एका फेअर वातावरणामध्ये अभ्यास करायला संधी भेटावा, ही मागणी आहे.
नक्कीच. पण आता एवढा वेळ तुमचा ऑलरेडी वाया गेलेला असताना, आता परीक्षेला काही 10 दिवस शिल्लक असताना त्यावेळी तुम्ही अभ्यास करायला सोडून तुम्ही परत आंदोलनाला बसता, यामुळे तुमच्यावरती परिणाम होणार नाही का?
सर, 100% होतोय, पण आम्ही इथं काय आज बसलो नाही, आम्ही एक महिना झाला याच्या मागे खटपट करतोय. जर त्यांना जर सहजासहजी सांगून समजतच नसेल तर आम्हाला इकडे तिकडे हातपाय हलवावे लागतात. आणि परीक्षा होऊन तरी काय करणार जर आम्हाला 29-30ला जॉईनिंग मिळणार असेल आणि तेही माहीत नाही, कोर्टात केस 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 पडून आम्हाला याच्यामध्ये पुन्हा आणि नाहक त्रास आहे.
हा जो EWS आणि SEBCचा जो तिढा आहे तो पुढे जाऊन मॅटच्या कोर्टामध्ये अडकू शकतो असं तुम्हाला वाटतं?
100% ह्याच्यामध्ये 100%.
बोला.
सर, आजही मॅटमध्ये केसेस चालू आहेत. असं नाही की पुढे आम्ही पुढचं म्हणजे आम्ही पुढची जे आहे पॉसिबिलिटी सांगतोय.
12 केसेस.
आत्ताही केसेस 12 केसेस चालू आहेत. EWS, SEBC, SEBC to open ह्या सगळ्या केसेस आत्ता चालू आहेत. त्यामुळे मागच्या वेळेच्या पूर्व जे निकाल होते 2019 जे 24 जॉईनिंग भेटली त्या बेसिसवरती आम्ही बोलतोय सर. आम्हाला पण लेट होणारच आहे.
सर, एक मिनिट, एक मिनिट.
आयोगाची जी चूक तुम्ही लक्षात आणून दिली होती की जो SEBC आणि EWS जो तिढा आहे त्याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे तांत्रिक अडचणीमुळे जे फॉर्म आहेत ते कन्वर्ट म्हणजे जी जात आहे ती कन्वर्ट झाली नाही EWS मध्ये, तर त्या संदर्भात नेमकं आयोगाला ही माहिती समजल्यावरती त्याच्यावरती आयोगाने काय प्रक्रिया केली आहे का?
सर, असं झालेलं आहे की 12 मार्चला निकाल लावला गेला. जो ही ॲड होती डिसेंबर 2023ची, त्यावेळेस मराठा समाजाच्या मुलांनी फॉर्म EWSमध्ये भरले होते. पण ज्यावेळेस सरकारने फेब्रुवारी 2024मध्ये मराठा समाजाला SEBC, socio economic backward class, 10% आरक्षण दिलं, तर आता कायद्यानुसार मराठा समाजाच्या मुलांना EWSमध्ये ठेवता येत नाही. कन्व्हर्ट केलं, पण काही technical गोष्टींमुळे आजही मेन्सचा फॉर्म भरताना मुलांचे फॉर्म्स EWSमध्ये दिसत होते. कायद्याच्या दृष्टीने उद्या यांना मार्क्स जरी पडले तरी पण तुम्ही पोस्टवरती क्लेम करू शकत नाही, त्याच्यातून हा प्रॉब्लेम होता. आणि सर्वात दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आयोगाने जो वेळ दिलेला आहे याच्यामध्ये खूप निकाल लागल्यानंतर 28 दिवस फक्त भेटतात. पाठीमागच्या ॲडला 134 दिवस निकाल लागल्यानंतर भेटले होते, 22च्या ॲडला 78 दिवस भेटले होते. UPSC ज्यावेळेस निकाल लावते त्यावेळेस मुख्यच्या तयारीला 80 दिवस भेटतात आणि तुम्ही 20-25 दिवस देता आणि त्या technical issues आहेत त्याच्यामध्ये पोरांचे 8-8, 10-10 दिवस जात आहेत, आयोगाला कॉल्स करतायत, 4-4, 5-5 तास डेलीतून कॉल होत आहेत. तर मग हे सर्व चुकीचं आहे की एक फेअर कॉम्पिटिशन, फेअर न्याय भेटायला पाहिजे.
हे बघा सर, हे बघा, 2024ला फक्त 28 जागा आहेत, 2023ला 134 जागा दिलेत आणि 22ला 78 दिवस दिलेत. आणि UPSCच्या जागा बघा 81, 95, 86.
दिवस दिले.
मग हे आमची शेवटची ऑब्जेक्टिव्ह असताना सुद्धा तुम्ही आम्हाला एवढ्या 28 जागा फक्त 28 दिवस फक्त का दिले, असाही आमचा प्रश्न.
दिवस. 800 मार्काचा पेपर आहे सर, 800 मार्काचा.
800 मार्काचा पेपर, आम्ही 14 पानाचा आमचा सिलेबस आम्ही वाचायचा कधी आणि ह्याच्यात तयारी कधी करायची?
नेमकी आता आयोगाने जर या सगळ्या संदर्भात आणि सरकारने या सगळ्या संदर्भात जर कुठलीही भूमिका ठोसपणे घेतली नाही आणि तुमचं हे आंदोलन तुम्हाला अजून किती तास चालू ठेवावं लागणार आहे असं तुम्हाला वाटतं?
सर, आता सर्वात महत्त्वाचं की आम्ही सर्व digital media, print media, press conference सर्वांच्या माध्यमातून हा इश्यू खूप हे केलेला आहे. पवार साहेबांनी मध्यस्थी करून आयोगाच्या अध्यक्षांसोबत मिटिंग केली. काल आमचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेब आणि सर्वांना भेटलेलं आहे. आज 3:30 वाजता आयोगाच्या अध्यक्षांनी मिटिंग ठेवलेली आहे. या मिटिंगमधून सकारात्मक निर्णय येईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि वेट करूयात मिटिंगचा निकाल काय येतो त्याच्यावरती.
नक्कीच जर आयोगाची आज पुन्हा एकदा बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये काय नेमकं सकारात्मक निर्णय होतोय का हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की या जे विद्यार्थी आहेत यांची जर मागण्या रास्त असतील तर आयोग यांच्या मागण्यांकडे कानाडोळा का करते हा देखील एक प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो. नक्कीच न्याय मिळेल अशा पद्धतीची आशा देखील या विद्यार्थ्यांकडून बोलून दाखवली जाते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.